आजी, आम्ही जास्त श्रीमंत पण नाही आणि गरीब पण नाही, सर्वसामान्य माणसं आहोत आम्ही.
हो. हां, छान आहे, छान आहे तसंच आहे. हां, खाऊन हेच महत्वाचं आहे.
खाऊन पिऊन सुखी आहोत.
एकमेकाला माया प्रेम लावणं हेच महत्वाचं आहे.
तेच आहे, दुसरं काय नाही.
माणुसकी जास्त महत्वाची आहे. पैसा काय येतो काय जातो. हे आई ही छान आहे. छान झालं. आमच्या अपूर्वाचं आपलं आमच्या अपूर्वाला पण लय माणसं आवडते तसं म्हणजे.
<laughs>
नाही, ती इथं राहिले ना सहा महिने, त्यामुळं.
ती शिकलेली जरी असली का नाही, ती खूप
नाही, आपलं
आणि इथं खूप खूप रुळली छान म्हणजे.
मायाळू आहे खूप. म्हणजे आता तुमच्या संग अनुभव आलायच तुम्हाला म्हणा तिचा.
तिचा तिचं काय आहे, तिचं मी ती डॉक्टर आहे म्हणून नाही, ती एक पोरगी म्हणून मी सांभाळली तिला.
हो हो, नाही नाही, हो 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 हो, हेच
नाही नाही, बरोबर आहे, पण ती ती रुळली
तिची पदवी तिच्याकडे.
आपलं आई हो ना, तेच पाहिजे आम्हाला पण काय.
पण चांगली ना. ती रुळली पण नाही इथे मनोजच्या मनोजच्या फॅमिलीमध्ये चांगली ती रुळली, छान झाली.
हो, रुळले. हेच आता पप्पा मम्मी म्हणून म्हणजे आपण आहे असंच आपलं कायम स्वरूपात मुलगी आपली. आता माझ्या दोन सुना पण आहेत माझ्या मुलीप्रमाणे.
हां.
नाही, मला काय काळजीच नाही ना आता मनोज.
गेले वी बावीस वर्ष झालं मोठ्या मुलाच्या लग्नाला, कधी आमचं भांडण नाही.
नाही.
आणि धाकट्याचं सतरा वर्ष झाले, कधीच काही नाही.
मग काही अडचण नाही, थोडंसं प्रेमानं घेतलं की काय अडचण नाही.
असंच आपण आपलं हे ना सांभाळून, मुलं आहे चुकणार करणार, आपलं काम आहे महत्वाचं. छान आहे, बघून बरं वाटलं, छान.